नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर भविष्यात आता जागतिक सोयाबीन बाजार भावाची दिशा काय राहणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर भविष्यात आता जागतिक सोयाबीन बाजार भावाची दिशा काय राहणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर भविष्यात आता जागतिक सोयाबीन बाजार भावाची दिशा काय राहणार आणि या जागतिक सोयाबीन बाजार भावाच्या दिशेचा परिणाम आपल्या देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव किती बदलणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर जागतिक सोयाबीन बाजार भावाची भविष्यातील दिशा या ठिकाणी काय राहणार. आणि आपल्या सर्वांना एक गोष्ट माहिती आहे की जागतिक सोयाबीन बाजार भाव ज्या दिशेनं जाणार त्या दिशेनं देशांतर्गत सोयाबीनचे बाजारभाव सुद्धा त्या ठिकाणी जाणार. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे की भविष्यात जागतिक सोयाबीन बाजार भावाची दिशा काय राहणार. मग या भविष्यातील प्रश्नाच्या उत्तराचा या ठिकाणी अन्वयार्थ लावूयात आणि याचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावर कसा होणार याबद्दल देखील अपडेटेड माहिती या ठिकाणी घेऊयात.
सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर जागतिक स्तरावरती सोयाबीनचा बाजारभाव हा 2 महिन्यांच्या निच्चांकी स्तरावरती आहे. सध्याच्या कंडिशनला जागतिक सोयाबीन बाजारभाव हा $13 प्रति बुशेल्सच्या खाली गेला आहे. जानेवारी महिन्याचा जर विचार केला तर जागतिक सोयाबीन बाजारभाव $12.75 प्रति बुशेल्स पासून तर $13.50 प्रति बुशेलच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. याचा जर आपण अर्थ लावला तर देशांतर्गत बाजारातील सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला 4600 ते 5000च्या दरम्यान दिसणार आहे. म्हणजे जानेवारी महिन्यात जागतिक सोयाबीन बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही आणि म्हणून सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारात सुद्धा या ठिकाणी आपल्याला 5200 पर्यंत जाताना दिसणार नाही. म्हणून 4600 ते 5000चा बाजारभाव मिळणार आहे. अनुकूल परिस्थितीत एखाद दुसऱ्या वेळेस सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं या ठिकाणी मत आहे. आता विक्रीचा विचार करत असाल तर माझं मत आहे 4800च्या भावावर 25% करा विक्री, 5000च्या भावावर 50% करा आणि राहिलेलं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.